सरकारवाडा पोलीस ठाणे हद्दीत दिनांक 6 ऑगस्टला पहाटेच्या सुमारास राका कॉलनी येथील नवकार रेसिडेन्सी, नाशिक येथील नवकार रेसिडेन्सीमधील एका फ्लॅटच्या घराची कडी कोंडा तोडून दरवाजा उचकटून घरातील बेडरूममध्ये असलेले सोन्याचे वेगवेगळे दागिने, रोख रक्कम वगैरे असे घरफोडी चोरी करून नेले होते. त्यावरून सरकारवाडा पोलीस स्टेशन येथे फिर्याद दिली होती. सदर गुन्ह्याच्या अनुषंगानं संदीप कर्णिक पोलीस आयुक्त नाशिक शहर, प्रशांत बच्छाव पोलीस उपायुक्त गुन्हे, संदीप मिटके सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा नाशिक शहर यांनी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 यांना सदर गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना देऊन मार्गदर्शन केले होते. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी समांतर तपासादरम्यान घटनास्थळास तात्काळ भेट दिली. आरोपी गुन्हा केल्यानंतर पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस अंमलदार मुख्तार शेख, आप्पा पानवळ त्या परिसरातील विविध दुकान, शॉप येथील CCTV फुटेजची पाहणी करून जवळपास 5 ते 6 किलोमीटर CCTV फुटेजची पाहणी करून आरोपी हे भीमवाडी गंजमाळ भागातील असून त्यांचं नाव निष्पन्न केली की सदर घरफोडीचा गुन्हा गोरखसिंग टाक, दीपक जाधव, अमनसिंग टाक यांनी केला असून ते सध्या भीमवाडी गंजमाळ नाशिक या ठिकाणी मोटारसायकलवरून फिरत असल्याची बातमी मिळाली. गुन्हा उघडकीस आला असून आरोपी अमनसिंग पंजाबसिंग टाक आणि दीपक तुकाराम जाधव यांनी दिलेल्या निवेदनावरून गुन्ह्यातील माल 56,31,210 रुपये किमतीचे 866.340 ग्रॅम वजनाची सोन्याचे वेगवेगळे दागिने आणि लगड हस्तगत करण्यात आली.
नाशिक शहरामध्ये सरकारवाडा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत एक मोठी घरफोडी 3 दिवसापूर्वी झालेली होती आणि त्या घरफोडीमध्ये 57 लाखाचा मुद्देमाल म्हणजे सोन्या चांदीचे दागिने आणि काही अमेरिकन डॉलर्स हे चोरीला गेलेले होते. त्या घरफोडीचे सर्व आरोपी आणि सर्व मुद्देमाल हा आमच्या क्राईम ब्रांचच्या युनिट 1च्या टीमनी पूर्णपणे आरोपी अटक करून मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. त्याबद्दल क्राईम ब्रांच आणि युनिट 1च्या टीमचे मी अभिनंदन करतो. माझ्याबरोबर बसलेले जे क्राईम ब्रांचचे DCP, ACP, senior PI आणि माझ्या मागे उभे असलेले जे ॲक्च्युली ही केस वर्कआउट करणारे आमचे अधिकारी अंमलदार जे आहेत, तर त्यांनी अहोरात्र मेहनत करून ह्युमन इंटेलिजन्स आणि तांत्रिक विश्लेषण याच्या आधारावर ही केस क्रॅक केलेली आहे. त्या सर्वांचं माझ्याकडून अभिनंदन. या केसमध्ये 3 आरोपी होते. हे घरफोडीचे सराईत आरोपी आहेत आणि यातला एक आरोपी आहे ज्याच्यावर 20 पेक्षा जास्त गुन्हे घरफोडीचे दाखल आहेत.
या घरामध्ये
घरामध्ये कशी रक्कम होती, काय होती याबद्दल सगळा तपास पुढे चालू आहे. त्यांना कोणी इन्फॉर्मेशन दिली किंवा काय याबद्दल तपास चालू आहे. प्राथमिक आमची जी पूर्ण फोकस होता तो आरोपी अटक करणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संपूर्ण मुद्देमाल रिकव्हर करणं याच्यावर आमचा आता पहिल्या 24 तासात फोकस होता. पुढच्या गोष्टी तपासामध्ये येतील.
तरी आरोपितास पुढील तपासकामी सरकारवाडा पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आलंय.